गोलंदाज जसप्रीत बुमराहने राष्ट्रीय क्रिकेट अकादमीमध्ये गोलंदाजीचा सराव सुरू केलाय. दुखापतीमुळे काही काळ संघाबाहेर राहिल्यानंतर बुमराहच्या पुनरागमनाची ही मोठी चिन्हे मानली जात आहेत. ऑस्ट्रेलियाविरोधात शेवटच्या कसोटीत बुमराह दुखापतग्रस्त होत बाहेर पडला होता. गुजरात टायटन्स आणि mumbaiindians यांच्यातील सामन्यादरम्यान आर saikishore आणि hardikpandya यांच्यात वाद झाला. hardikpandya फलंदाजी करत असताना saikishore गोलंदाजीसाठी आला. यावेळी हार्दिक पांड्याने साई किशोरला चल निघ असं म्हणाल्यानं हा वाद झालाय. यावेळी अंपायरमध्ये मध्यस्थीला धावल्याचं पाहायला मिळालं. अनन्या पांडे यावर्षी I P एलमध्ये स्पेशल परफॉर्मन्स देणार आहे. आज mumbaiindians विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स या सामन्याच्या मध्यंतरात ती परफॉर्मन्स देणार आहे. या दोन महासत्तांमधील हा सामना आधीच चाहत्यांमध्ये उत्साह निर्माण करत आहे आणि अनन्या पांडेच्या डान्स परफॉर्मन्समुळे तर हा इव्हेंट आणखी गाजवणार आहे. मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्याला बारा लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. पांड्याला गुजरात टायटन्स विरुद्धच्या सामन्यात स्लो ओव्हर रेट राखल्याबद्दल हा दंड ठोठावण्यात आलाय. शनिवारी नरेंद्र मोदी स्टेडियमवर गुजरात टायटन्स विरुद्ध आलेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सला छत्तीस धावांनी पराभव पत्करावा लागला. शुभमन गिलचं सध्या सोशल मीडियावर खूप कौतुक केलं जात आहे. I P एलच्या व्यस्त वेळापत्रकादरम्यान गिलने मोहालीच्या सिव्हिल हॉस्पिटलला तब्बल पस्तीस लाखांची देणगी दिली आहे. त्यामुळे रुग्णांच्या गरजा पूर्ण होण्यास मदत होणार असल्याचं हॉस्पिटलनं सांगितलंय. गिलने या कृतीमुळे सर्वांची मनं जिंकली.